कंठी कासे पीतांबर कस्तुर ललाटी देव सुरवर ऋषी भेटी हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे सुलभा जय देव जय देव. अन्य वेणुनाद क्षेत्रपाळा सुवर्णाची कमळे वनमाळा गळा आई रखमाबाई राणी या सकळा ओवाळी तो राजा तुझा सावळा.
नमस्कार सगळ्यांना. तर आज आहे गणपतीचं जागरण आमच्या घरी. आमच्या काकांकडे गणपती बसलेले आहेत आणि असा आम्ही करतोय जागरणाचा कार्यक्रम. भजन बुवा सगळे बसलेत आणि सेंटर ऑफ अट्रॅक्शन म्हणजे हे आमचे आहेत माझे दीर
नमस्कार.
पवन उत्तम पाटील. तर हे उत्तम बुवा आहेत आणि खूप ठिकाणी भजन सेवा करतात ते. हम्म, तर आमचा सुद्धा आता भजनाचा थोडासा कार्यक्रम चालू आहे. ह्या आमच्या वहिनी आहेत, सोनल वहिनी.
घरातल्या घरात.
हे पप्पा आहेत आमचे मोठे पप्पा आणि ह्या आई आहेत त्यांच्या आणि हे काका आहेत आमचे छोटे आणि ह्या काकी आहेत. सगळ्यांची ओळख करून देते. आणि ह्या ताई आहेत, रिया ताई.
हॅलो.
आणि ह्या रिया ताईंचे मामी आहेत, कुठे गेल्या मामी? हे मामा आहेत आणि हे पण काका उत्तम बुवा आहेत.
हे पण बुवा आहे तिकडे.
ते पण आम्हाला कोरस शिकवतायत. आम्ही त्यांच्या मागे भजनाचा कार्यक्रम सादर करत आहोत.
आमच्या व्लॉगला सबस्क्राईब करा.
गणपती बाप्पा
आणि आणि महत्वाचे म्हणजे माझे मिस्टर, त्यांची सुद्धा मी आज ओळख करून देते. हे आहेत माझे मिस्टर जयप्रकाश पाटील. हे पण गाणं सादर करतील आपल्याकडे.
मंगलमूर्ती
मोरया.
मोरया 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 मंगलमूर्ती मोरया. करूया प्रथम नमन, करूया प्रथम नमन, वंदु देव गजानन, वंदु देव गजानन, वंदु देव गजानन. करूया प्रथम नमन, करूया वंदु देव गजानन, वंदु देव गजानन.
वंदु देव गजानन. करूया प्रथम नमन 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 नमन. करूया प्रथम नमन. वंदु देव गजानन, वंदु देव गजानन, वंदु देव गजानन. करूया प्रथम नमन, करूया प्रथम नमन.
वंदु देव गजानन, वंदु देव गजानन, वंदु देव गजानन.
गौरी हराचा हा कुमार, गौरी हराचा हा कुमार,
गौरी हराचा
हा कुमार,
गौरी हराचा
त्याचे नाव लंबोदर, त्याचे नाव लंबोदर. करूया प्रथम नमन, करूया प्रथम नमन.
वंदु देव गजानन, वंदु देव गजानन, वंदु देव गजानन.
तुझ्या कृपेने दिन उगवे हा, तुझ्या कृपेने दिन उगवे हा, करुणी तव भजना वंदितो तुझला गजवदना, वंदितो तुझला गजवदना, वंदितो तुझला गजवदना.
तुझ्या कृपेने दिन उगवे हा, तुझ्या कृपेने दिन उगवे हा, करुणी तव भजना वंदितो तुझला गजवदना, वंदितो तुझला गजवदना, वंदितो तुझला.
सुंदरवदना तुझला नमितो, तू आमुची प्रेरणा. सुखकारक तू दुःख हरुनिया, साई प्रभु सकळा.
विघ्न विनाशक म्हणती तुझला, विघ्न विनाशक म्हणती तुझला, तू आमुची प्रेरणा, वंदितो तुझला गजवदना,
वंदितो तुझला गजवदना, वंदितो तुझला गजवदना.
तुझ्या कृपेने मोरया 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 मोरया, तुझ्या कृपेने दिन उगवे हा, तुझ्या कृपेने दिन उगवे हा, करुणी तव भजना, वंदितो तुझला गजवदना,
वंदितो तुझला गजवदना, वंदितो तुझला गजवदना.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. तुझं सुख करता, तुझं दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा संसाराचा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची, वाचावी कशी विधाता,
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा.
तुझा सुख करता, तुझा दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. तुझा सुख करता, तुझा दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा.
नाव काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, हात ओढत साऱ्या घराचे, दिले सुखाचे.
देवा जाणून गोड मानून
आशीर्वाद
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. तुझं सुख करता तुझं दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी.
आता आमचा झालाय इंटरवल आणि आम्ही आता करतोय पेटीची पूजा. करा पप्पा.
अबीर देऊ ना.
पंढरीनाथ
महाराज.
माऊली ज्ञानेश्वर
महाराज की जय. पूजा करताना नाव घ्यायचं आमच्या पप्पा उत्तम पाटील.
बोलायची गरज आहे? ते एडिट कुठं करणार आम्ही? तू पण ठेवून काही दुकानातच येई नाही काम.
बुवांचे लावला नाही.
आता हिरा बिरा पकडायचा तो पण लॉक.
पहिला बुवांची.
हा.
ढगांचा ढोल घुमू लागला, भीतीच्या ताशा कसा कडकडकडाटलाय, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला. आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला. भक्तीमध्ये राहून झाले भक्त ओले चिंब, भक्तीमध्ये राहून झाले भक्त ओले चिंब, गणेशाच्या भजनात नाचण्यात रंग, गणेशाच्या भजनात नाचण्यात रंग, साण थोर दंग सारी उडवित रंग, साण थोर दंग सारी उडवित रंग, आनंदाच्या डोई फुल आनंदाचा रंग, आनंदाच्या डोई फुल आनंदाचा रंग, काळाचा रंग.
वा वा, मस्त झालं.
मुळीच नव्हतं रे
अरे कॅमेरा घे.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, तुझ्यासाठी.
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिले संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिले संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वना, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हते रे. तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी केल्या मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी, तुझ्यासाठी केल्या मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना,
मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना,
Videos please subscribe.
अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर.
अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर.
चालला नामाचा गजर.
टाळ घोष कानी येती, टाळ घोष कानी येती, ध्यानी विठ्ठलाची मूर्ती,
ध्यानी विठ्ठलाची मूर्ती,
पांडुरंगी लाले हो, पांडुरंगी लाले हो, चंद्रभागा
अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर.
हा, बरोबर आहे.
राधे तुला,
ह्याच पाहिजे सगळ्यांना बसवा.
राधे तुला,
माझा फेवरेट आहे.
पुसतो घोंगडीवाला,
बरोबर, घे. मग त्यांचं नाही.
येतंय.
घोंगडीवाला कांबळीवाला, घोंगडीवाला, घोंगडीवाला कांबळीवाला, घोंगडीवाला, राधे तुला, राधे तुला, राधे तुला, राधे तुला, पुसतो
हा
राधे तुला. यमुने पोरे यमुनेच्या तीरी, यमुने पोरे यमुनेच्या तीरी, वाटेत गोपाळ काळा काळा, वाटेत गोपाळ काळा काळा, वाटेत गोपाळ काळा काळा, वाटेत गोपाळ काळा काळा, हे राधे तुला, राधे तुला, राधे तुला, राधे तुला,
Hello guys.
नाही, आता आमचं झालंय ब्रेक झालाय आणि आम्ही आता खाऊ खायला बसलोय.
मग पोरा बिरा सगळे आम्ही नाचतो भवर काक्या बिक्या आम्हा गाणी नाही, आम्ही नुसतं नाचत का.
गप्पा गोष्टी चालल्यात बाप्पा जवळ.
शेंगा खायला या.
पप्पांचेच आहे.
Each plate ten rupees. हा, sorry sorry twenty.
तो आणि चिव खायच्यात.
Anyone interested?
कोणी येणार नाही तुमच्याकडे पुढच्या वर्षी जागरणाला. जागरणाला येऊन हे पैसे मागतायत.
द्या हो काहीतरी.
न्या.
हा.
काय तुला पॅकेज बिकेज आला तर आम्हाला सांग.
ह्या खूप टेस्टी लागतात ऍक्च्युली. ह्या उकडल्या जातात आणि ह्या खूप टेस्टी लागतात.
हा?
पॅकेज बिकेज आला तर सांग आम्हाला.
आपने तो खाया ही होगा.
हो,
ए पप्पाला दे.
ये काय?
काय
नाही तर गपचूप धापशील धापशील.
व्हिडिओची वाटच लावली.
काय बोलल्या?
ये मला धर. मला नको, मी टोप घेऊन आहे अशी.
देवाच्या कृपेने मला लवकरच पॅकेज बिकेज येऊ दे.
समजा एक लाख आले आले नाही तर पन्नास हजार तुला बाकी आम्हाला.
तर मग देवाला पण एक पेढ्यांचा बॉक्स.
चालेल, पहिला पेमेंट कसा पण गेला तरी चालेल मला, पण स्टार्ट होऊ दे.
हम्म, त्यांच्या पॅकेज मोठा असतो ना.
टू मिलियन तरी आमचे, जास्त काही अपेक्षा नाही आहे आमची. टू मिलियन्स पण नको, फक्त फिफ्टी के ट्वेंटी के असले तरी चालतील.
तुमच्या आहेत ना?
हा.
तुमचे जातात ना? मग तुम्हाला येते पेमेंट एकदा लावला किती आहे?
शांत बसा. आता तुमच्या तुमचा गाडी माझा
स्वतःची डिश इथे, स्वतःची
अरे उभा काढ ना, उभा
गाडी.
डिश संपले आणि इथे माझी डिश घेतली.
काढ. अरे उभा काढ शॉर्ट शॉर्ट
त्यांचा डिशवर चाललाय.
काय माग मागन रे, काय माग मागन रे, बोला.
आई तू बाहेर ये, लाईव्ह आहे.
गणपती देवा करतो मी सेवा, काय माग मागन देवा, काय माग मागन रे. हातातल्या बांगड्या जन्मी ठेवा, हेच माझ मागन देवा, हेच माझ मागन. हातातल्या बांगड्या जन्मी ठेवा, हेच माझ मागण देवा, हेच माझ मागण.
बानू माझी या घराला, अग माझे घराला चांदीच्या चुली. लाव गो बानू तांबऱ्या मालाला, चल गो बानू माझी या घराला. अग माझे घराला काचूची भुयारा, अग स्वर्ग बानू गोठ्यांची मेंढर. लाव गो बानू तांबऱ्या मालाला, चल गो बानू माझी या घराला. अग माझे घराला चांदीचा पलंग, अग स्वर्ग बानू गोठ्यांची मेंढर. लाव गो बानू तांबऱ्या मालाला.